नमस्कार मित्रांनो, तर आज आहे पंचवीस एप्रिल, वार गुरुवार. तर आजच्या आपण ठळक बातम्या बघणार आहोत. तर आपली पहिलीच बातमी, प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राज्यात आरोप प्रत्यारोपांचा तोफा, गांधी पवार ठाकरेंकडून प्रभू श्रीरामांचा अपमान, शहा. आपली नंतरची बातमी आहे, निवडणुकीत संपत्तीचा वाद. आपली नंतरची बातमी, निवडणुकांबाबत आयोगाला सूचना करणे आमचे काम नाही, सर्वोच्च न्यायालय. E V M E V M पॅटवरील निकाल राखीव. आपली नंतरची बातमी, देशाचे संविधान संकटात, शरद पवार यांचा हल्लाबोल. आपली नंतरची बातमी, पवारांना आणल्याने आमची ताकद कळाली, तटकरे. आपली नंतरची बातमी, महावि महाविकासचा ठाकरे ब्रँड. आपला नंतरची बातमी, ब्रिटिशांपेक्षा जास्त अन्याय मोदींच्या काळात, राहुल गांधी. आपली नंतरची बातमी, विशाल पाटील यांच्यावर कारवाई का केली नाही, कोल्हापूरच्या खाडेंवर मात्र निलंबनाची कारवाई. आपली नंतरची बातमी, मशाली गीताच्या आक्षेपावर आयोग आज घेणार निर्णय. आपली नंतरची बातमी, नंदन भावजय आमने सामने, पण खरी लढत काका पुतण्यांचीच, शरद पवार की अजित पवार, दिग्ना मनस्थितीत बारामतीकर. आपली नंतरची बातमी, भोवळ येऊन गेल्यानंतरही दहा मिनिटे नितीन गडकरींनी केले सभेत भाषण. आपली नंतरची बातमी, केंद्र सरकारविरुद्ध शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष, उद्धव ठाकरे. आपली नंतरची बातमी, काँग्रेसला पाठिंबा देणाऱ्या मतदार मतदारांना घाबरले पंतप्रधान, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची टीका. आपली नंतरची बातमी, पेट्रोल डिझेलच्या किमती प्रचंड वाढल्या, त्यावर का बोलत नाही, काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी. मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.